Attitude कसा ठेवावा, लोक मागे धावतील. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. Attitude कसा ठेवावा, लोक मागे धावतील. जीवनात यशस्वी होण्यासाठी केवळ कौशल्य, ज्ञान आणि मेहनत पुरेशी नाही, तर योग्य Attitude देखील अत्यावश्यक आहे. एक, Attitude म्हणजे काय? Attitude म्हणजे तुमचा दृष्टिकोन. एखाद्या गोष्टीकडे तुम्ही कसे पाहता, परिस्थितींवर कसा प्रतिसाद देता आणि लोकांशी कसे वागतात. सकारात्मक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह Attitude यशाचे मूलमंत्र आहे. कोणताही माणूस कितीही हुशार असो, पण जर त्याचं वागणं उद्धट, नकारात्मक आणि घमेंडखोर असेल तर लोक त्याच्यापासून दूर जातात. उलट साधा माणूस जर नम्रतेने, आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने वागला तर लोक त्याच्याकडे आपोआप आकर्षित होतात. 2, स्वतःवर विश्वास ठेवा. Believe in yourself. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला की जग तुमच्यावर विश्वास ठेवेल. हे लक्षात ठेवा, तुमचा Attitude हा तुमच्या आत्मविश्वासाचा आरसा आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या आव्हानासमोर उभे राहता तेव्हा भीतीपेक्षा विश्वास मोठा असावा. मी करू शकतो, मी शिकून घेईन, मी हार मानणार नाही हा Attitude ठेवलात की जग तुमच्याबद्दल आपोआप आदर बाळगेल. 3, नकारात्मक लोकांपासून लांब राहा. जगात सर्व प्रकारचे लोक असतात. काही तुम्हाला पुढे ढकलणारे, काही मागे ओढणारे. नकारात्मक लोक तुमचा उत्साह कमी करतात, स्वप्नांची थट्टा करतात. तुम्ही नाही करू शकत, हे शक्य नाही, तू फार विचार करतोस, अशा वाक्यांपासून स्वतःला दूर ठेवा. तुमचा Attitude असा असावा की लोक काय म्हणतील पेक्षा मी काय करू शकतो ह्यावर लक्ष केंद्रित करा. 4, नम्र राहा पण कमजोर नाही. लोक अशाच माणसाकडे आकर्षित होतात जो नम्र आहे पण आत्मविश्वासही जबरदस्त आहे. विनम्रता ही शक्तीची खूण आहे, कमजोरीची नाही. नम्रतेसह ठाम भूमिका घेणं हे यशस्वी Attitudeचं उदाहरण आहे. तुम्ही जर मोठ्या आवाजात ओरडून तुमचं म्हणणं मांडत असाल तर लोक ऐकणार नाही, पण जर तुम्ही शांतपणे, विश्वासपूर्वक आणि तर्कशुद्धपणे बोलत असाल तर लोक ऐकतीलच नाही तर तुमच्यापासून शिकतील. 5, अपयशाला सामोरे जा, शिकून पुढे जा. यशाचा मार्ग हा अपयशातूनच जातो. जर तुम्ही प्रत्येक वेळी अपयश आलं की नाराज, रागवलेले किंवा आत्मविश्वास गमावणारे असा Attitude ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुमचा Attitude असा असावा की हो, चुकलो पण शिकलो आणि आता पुढे जातो. थॉमस एडिसनने हजारो वेळा बल्ब बनवताना अपयश स्वीकारलं, पण शेवटी यश मिळवलं. त्यांचा Attitude होता, "I have not failed, I have just found 10,000 ways that won't work." 6, आपल्या पॅशनसाठी जगा. जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टीसाठी प्रामाणिकपणे मेहनत करता तेव्हा तुमचा Attitude वेगळाच झळकतो. लोक त्या ऊर्जेकडे आकर्षित होतात. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीत 100% स्वतःला झोकून देता, तेव्हा लोक म्हणतात, अरे, याचं काहीतरी वेगळं आहे. 7, बॉडी लँग्वेज आणि बोलण्याची शैली. तुमचा Attitude केवळ विचारात नसतो, तो तुमच्या देहबोलीत, चेहऱ्याच्या भावात आणि बोलण्यात दिसतो. मजबूत आय कॉन्टॅक्ट, सरळ उभं राहणं, स्पष्ट बोलणं हे सर्व तुमचं सकारात्मक Attitude दाखवतात. जेव्हा तुम्ही कोणाशी बोलता तेव्हा असं वाटायला हवं की हा माणूस स्वतःवर आणि आपल्या शब्दांवर विश्वास ठेवतो. तेव्हा लोक तुमच्याकडे ऐकण्यासाठी धाव घेतात. 8, संकटात शांत राहा. कोणताही माणूस संकटात असतो तेव्हा त्याचा खरा Attitude समजतो. घाई गडबड, राग, गोंधळ हे नकारात्मक चिन्ह आहेत. तुमचं शांत राहणं, संयम ठेवणं, योग्य निर्णय घेणं हे लोकांना जाणवतं आणि ते तुमच्याबद्दल आदर बाळगतात. 9, इन्स्पायरिंग व्हा. तुमचा Attitude असा असावा की तुम्ही केवळ स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही प्रेरणा व्हा. लोक तुमचं आयुष्य, तुमची विचारशैली आणि काम करण्याची पद्धत पाहून म्हणायला हवं, माझंही काहीतरी असं व्हावं. इन्स्पायर करण्यासाठी मोठं यश लागत नाही. छोटं असलं तरी प्रामाणिक प्रयत्न, सकारात्मक बोलणं, मदतीची वृत्ती आणि आत्मविश्वास असला की लोक तुमच्या मागे येतात. 10, Attitude म्हणजे लाईफस्टाईल. Attitude ही एखादी गोष्ट नाही की जी तुम्ही गरजेनुसार वापरता, ती तुमचा जीवनशैली असावी. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक क्षणात तुमचा Attitude दिसावा. पॉझिटिव्ह Attitude हा फक्त भाषणात, इंस्टाग्राम स्टोरीत नाही तर तुमच्या रोजच्या वागण्यात दिसला पाहिजे. Attitude ठेवा असा की परिस्थिती बदलली पाहिजे. आत्मविश्वास ठेवा असा की लोक तुमच्या मागे धावले पाहिजेत. आणि हे शक्य आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा आणि Attitude असा ठेवा की मी हरलो तर शिकेन पण थांबणार नाही. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.